थंडी चालू आहे मंडळींनो आणि आता स्ट्रॉबेरीचा सीझन आहे, म्हणून मी अगदी ताजी ताजी फ्रेश स्ट्रॉबेरी आणलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून कट करून घेते आहे. आज आपण स्ट्रॉबेरीचा जाम घरच्या घरी करणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. स्ट्रॉबेरीचा जाम करण्यासाठी इथे बघा 200 ग्रॅम स्ट्रॉबेरी कट करून घेतलेली आहे. अर्ध लिंबू आपण घेणार आहोत, त्याचबरोबर चवीनुसार मीठही मी इथे घेतलेलं आहे. एक वाटीभर पाणी लागणार आहे आपल्याला आणि साखर मोठी वाटी भरून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण स्ट्रॉबेरी एका पातेल्यामध्ये घेऊया आणि ती बारीक करून घ्यायची आहे. यासाठी मी हँड मिक्सर घेतलेला आहे. हँड मिक्सरच्या साहाय्याने आपण स्ट्रॉबेरी क्रश करून घेणार आहोत. तुम्हाला हँड मिक्सर वापरायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही स्ट्रॉबेरी फिरवून घेऊ शकता. होममेड जाम करणं खूप सोपं आहे. सीझननुसार फळं आणायची आणि त्याचा जाम घरीच बनवायचा. महागडे विकतचे जाम आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने जाम कसा करायचा हे आपण आज बघत आहोत. तुम्ही बघू शकता स्ट्रॉबेरी अगदी क्रश करून झालेली आहे, बारीक केलेली आहे चांगली. आता ही स्ट्रॉबेरी आपण घेऊया आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ही स्ट्रॉबेरी आपण टाकून घेऊया. स्ट्रॉबेरीचा क्रश कढईमध्ये टाकल्यानंतर याच्यामध्ये लगेचच आपण साखर टाकणार आहोत. ही स्ट्रॉबेरी खूप गोड आहे म्हणून मी एक वाटी भरून साखर घेतलेली आहे. तुम्ही जी स्ट्रॉबेरी घेताल ती आंबट असेल तर तुम्ही 1.5 वाटी साखर टाका. म्हणून म्हणते सीझननुसार फळं आणली ना की ती अतिशय छान असतात, गोडही असतात, त्याची चवही चांगली असते. म्हणून सीझननुसार आपण फळंही आणली पाहिजे आणि खाल्ली पाहिजेत. आता याला आपण उकळून घेणार आहोत. हा स्ट्रॉबेरीचा क्रश घट्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता आपण एक वाटी भरून पाणीही टाकणार आहोत. आपण साखर टाकली होती त्यालाही पाणी सुटलेलं आहे, त्याचबरोबर एक वाटी पाणी सुद्धा आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये ही स्ट्रॉबेरी आपण शिजवून घ्यायची आहे. म्हणजे स्ट्रॉबेरी खाताना अशी कचकच लागणार नाही म्हणून चांगली शिजवून घ्यायची आहे आपल्याला. जामचं टेक्स्चर अगदी स्मूथ झालं पाहिजे, याच्यासाठी आपण स्ट्रॉबेरी अगदी छान शिजवून घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. मोठ्या साईजचा लिंबू अर्धा घेतलेला आहे मी. तुम्ही जर छोटं लिंबू वापरणार असाल तर ते अख्खं वापरा. अर्ध्या लिंबाचा रस मी याच्यामध्ये टाकलेला आहे. लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, जाम खराब होत नाही म्हणून आपण लिंबाचा रस टाकायचा आहे याच्यामध्ये. आता हे मिश्रण आपण उकळून घेऊया. सर्व साहित्य आपण टाकलेलं आहे, साखरही टाकलेली आहे, लिंबाचा रस सुद्धा टाकलेला आहे आणि पाणीही आपण याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. आता ही स्ट्रॉबेरी आपण शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे आणि अगदी घट्ट होईपर्यंत ही स्ट्रॉबेरी शिजवून घ्यायची आहे. आणि आपल्याला मध्ये मध्ये सारखं हे मिश्रण हलवायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाहीये. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवली ना की हे मिश्रण लगेचच खाली लागतं, म्हणून गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून हे मिश्रण मी घट्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता घट्ट होत आलेलं आहे. आणखी 5 ते 6 मिनिटे आपण हे उकळून घेऊया.
आता जवळजवळ 25 मिनिटे झालेली आहेत आणि मिश्रण घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर इतका सुंदर येतो आहे ना, काय सांगू तुम्हाला, अगदी छान सुगंध येतो आहे. आणि आता जाम झाला आहे हे कसं ओळखायचं, तर मिश्रण मी चमच्यामध्ये घेतलं, ते खाली टाकून दिलं आणि बोटाने बघा मध्ये एक रेष दिली आणि हे मिश्रण अजिबात इकडं तिकडं गेलेलं नाहीये, चमच्याला चिकटून राहिलेलं आहे. याचा अर्थ परफेक्ट टेक्स्चर झालेलं आहे जामचं. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड होऊ देऊया. आणि थंड झाल्यानंतर हे अजूनही घट्ट होतं, त्याच्यामुळे आपण असंच असताना गॅस बंद करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मिश्रण थंड झालेलं आहे आणि स्ट्रॉबेरीचा जाम हा तयार झालेला आहे. याचा कलरही सुंदर आलेला आहे आणि चव तर काय सांगू तुम्हाला, अप्रतिम चविष्ट झालेला आहे हा जाम. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी अगदी टेस्टी जाम तयार होतो. आता आपण हा काचेच्या बरणीत भरून ठेवूया. अगदी महिना 2 महिने हा जाम चांगला टिकतो, कारण आपण लिंबाचा रस याच्यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे अजिबात खराब होत नाही हा जाम. आमच्या घरामध्ये हा स्ट्रॉबेरीचा जाम खूप आवडतो सगळ्यांना, म्हणून मी प्रत्येक सीझनला स्ट्रॉबेरीचा जाम हा बनवतेच बनवते. आणि हा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा. तुम्हाला जर 8 दिवसात संपवायचा असेल तर तुम्ही बाहेरच ठेवू शकता, पण जर तुम्हाला महिनाभर वापरायचा असेल तर तुम्ही जाम फ्रीजमध्ये ठेवा, कारण आपण ब्रेड वगैरे बरोबर खातो, त्यामुळे आठवड्यातून एकदा ते दोनदा खातो, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायचा आणि तुम्हाला लागेल तेव्हा बाहेर काढायचा आणि खायचा. आणि इतका छान लागतो, तुम्ही चपातीबरोबर खा, ब्रेड बरोबर खा, अप्रतिम चविष्ट लागतो हा जाम. आणि तुम्ही बघू शकता जाम तयार झालेला आहे, काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवलेला आहे. आता हा जाम मी झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि महिनाभर तरी खाणार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं घरच्या घरी स्ट्रॉबेरीचा जाम हा नक्की बनवा. अगदी कमी साहित्यामध्ये तयार होतो आणि खूप झटपट 25 मिनिटांमध्ये आपण हा स्ट्रॉबेरीचा जाम घरच्या घरी केलेला आहे. महागडी विकतचे जाम आणण्यापेक्षा तुम्ही घरी बनवलेला जाम हा नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजची आपली ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी होममेड टेस्टी जामची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन. धन्यवाद.